चला हो, कॅमेराच्या पुढे उभे राहिलेले निकाली पंच तो कोपरा मागे घ्या तिकडूनचा सात नंबर तासावचा जरा ते कॅमेराच्या पुढे जे उभे आहेत का नाही त्यांना मागे घ्या, कॅमेराच्या पुढचे सगळे.
एक नंबर तासावले कडन लक्ष आहे. या सगळे बाहेर नाही या. प्रेक्षकांना थोडा मागे सरून घ्या हो.
आपण दरवेळेस म्हणतोय बैलाला सिंग तलवारी गत आहे, इथं लक्षाची शिंग मागच्या साईडला आहेत, डोक्यानं दणका दिला तर कसं होईल याचा सुद्धा आपण विचार करा.
बैलानं दणका दिला, सहा महिने खाटव झोपणार.
परत मैदान फक्त मोबाईल मध्येच बघायचं, युट्यूब लावायचं आणि युट्यूब वरतीच मैदान बघायचं, कुठला बैल कसा आणि कसा पळतोय. डीजेवाले फायनल सुटू द्या मग डीजे लावा. रत्नसागर डीजेवाले.
पिनू शेठ दोन मिनिटं थांबा, फायनल सुटतोय. सोडा
वळा भव्य दिव्य असा वेताळ केसरी भोरकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. सात गाड्या नसीब आजमावणार, नशिबात असलं की या ठिकाणी एक नंबर होणार, परंतु सात गाड्यांना आज गुलाल आहे आणि एक नंबर दपलाय तो या ठिकाणी आजच्या या मैदानात. कोण होणार एक नंबरचा मानकरी? हा पल्याडला कोपरा मागे सराव थोडा.
सोडा गाड्या सोडा. कोणाला वेताळ केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी. सात गाड्या आणि सात गाड्यात प्रेक्षकांच्या खरोखर डोळ्याचा पारणं फिटणारा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. सात नंबर तासावले, प्रेक्षक वाकून बघणार.
आणि सात नंबरवरची गाडीवाली नाशिककर गाडी उभी करा, खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा.
सुटला.
सुटला वेताळ केसरी भोरकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यांमध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. मधी चित्रे आहे, आड्याल बॉस आहे, पड्याल शाहीर आहे. शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.